हृदयामध्ये सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि दुसऱ्या हृदयामध्ये सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे.
दोन हृदय.
सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदेनी ज्या पद्धतीने आदेश दिलेले आहेत, मग तुम्ही गेल्या आठवड्यामध्ये बघितलं असेल, आमचे हिंगोली लोकसभेचे संपर्क प्रमुख आणि मराठवाड्याचे नेते सन्माननीय आनंदरावजी जाधव साहेब हे येऊन गेले आणि त्यांनी सांगितले की पक्ष संघटना आपल्याला कोणत्या पद्धतीनं बांधणी करायची आहे. आणि त्या हेतूनच तुम्हाला सांगतो की आज संपूर्ण हिंगोली जिल्ह्यामध्ये शिवसेनेची बांधणी चालू आहे. हिंगोली जिल्हा तर पूर्वीपासूनच शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सांगतो की अनेक गावामध्ये आज या ठिकाणी तुम्ही जर बघितलं असेल तर 5 गावचे सरपंच आणि संपूर्ण सदस्य आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी उबाठा गटाचे, काँग्रेस, जी काही उरलेली शिवसेना असेल त्याचे काही कार्यकर्ते तुम्हाला सांगतो की आमच्या शिवसेनेमध्ये त्यांनी जाहीरपणे प्रवेश केलेला आहे आणि त्यांना ठाम विश्वास आहे की शिवसेनेमध्ये जे कार्य होत असतं ते कुठल्याही प्रकारचे, त्यांनी आतापर्यंतही काँग्रेसमध्ये काम केलं पण त्यांना कुठल्याही प्रकारची त्या ठिकाणी सन्मानाची वागणूक त्या ठिकाणी दिलेली नाही. या ठिकाणी सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे यांच्या नेतृत्वाखाली या हिंगोली जिल्ह्यावरती शिवसेना लोकसभेचा खासदार हा शिवसेनेचाच होणार, शिवसेना भारतीय जनता पार्टीचाच होणार. या तिन्ही विधानसभेमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीचाच वर्चस्व राहणार आणि या पद्धतीचीच बांधणी या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यामध्ये चालू आहे.
जास्त निधी कळमनुरीमध्ये आतापर्यंत आला, एक विकासाचं मॉडेल उभं राहिले. प्राथमिकता ही रस्ते आणि घरकुलांना दिलेली आहे. किती निधी आलेला आहे, त्याच्यातून काय कामं केलेत?
तुम्ही बघितलं असेल मागच्या आपल्या हिवाळी अधिवेशनामध्ये 299 कोटी हे फक्त कळमनुरी विधानसभेसाठी दिलेले आहे. हिंगोली विधानसभेमध्ये सन्माननीय तानाजीरावजी मुटकुळे असतील, त्या ठिकाणी वसमतमध्ये राजू नवघरे असतील. हिंगोली जिल्ह्यामध्ये तुम्हाला सांगतो की निधीचा पाऊस हा सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या रूपाने पडत आहे. जे गोरगरिबाच्या अडचणी आहेत, पाण्याचा प्रश्न असेल, रोडचा प्रश्न असेल, नाल्याचा प्रश्न असेल, हे अनेक प्रश्न तुम्हाला सांगतो की मार्गी लागलेले आहेत. कळमनुरी मतदारसंघामध्ये आतापर्यंतही एवढा निधी कधी आला नाही. मला वाटतं हे 299 कोटी जर मला वाटते की मिळवले तर 1988 कोटी रुपये आमच्या कळमनुरी विधानसभेसाठी आलेले आहेत. हृदयामध्ये सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि दुसऱ्या हृदयामध्ये सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे.
दोन हृदय.